सिमेंट आणि इतर बांधकाम साहित्यावरील वस्तू आणि सेवा करात झालेल्या कपातीचा फायदा थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवला जातोय, अशी घोषणा देशातील प्रमुख बांधकाम आणि विकासक संघटना क्रेडाईनं केलेली आहे. त्यामुळे देशातील घरं आता स्वस्त होणार आहेत. सरकार इथेनॉल मिसळलेल्या पेट्रोलचा विचार करतंय असं गडकरी म्हणालेत आणि ब्राझीलमध्ये गेल्या एकोणपन्नास वर्षांपासून असं मिश्रण वापरलं जातंय. सर्व चाचण्या पूर्ण झाल्यानंतर प्रस्ताव पेट्रोलियम मंत्रालयाकडे जाईल आणि नंतर कॅबिनेट निर्णय घेईल असं रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी स्पष्ट केलंय. केवळ दिल्ली एनसीआर प्रदेशातच का, सर्व देशामध्ये फटाके वाजवण्यावर निर्बंध का नको असा सवाल सर्वोच्च न्यायालयाने विचारलाय. शुद्ध हवा मिळणं हा केवळ दिल्लीकरांचाच नाही तर देशातील सर्व नागरिकांचा हक्क आहे असं न्यायालयाने स्पष्ट केलंय. दोन वर्षांपूर्वी एम एम आर डी एच्या ताब्यातून देखभालीसाठी मुंबई महापालिकेकडे हस्तांतरित केलेले रस्ते आणि पूल आता पालिकेला डोईजड ठरू लागले. पूर्व द्रुतगती महामार्गावरील पादचारी पुलांची महापालिकेकडनं डागडुजी केली जाणार आहे. त्यापैकी एका पुलाची दीड कोटीची निविदा काढण्यात येणार आहे. उपनगरीय लोकलमध्ये एप्रिल ते ऑगस्ट दरम्यान विना तिकीट तसंच चुकीच्या तिकिटावर प्रवास करणाऱ्या साडे चौऱ्याहत्तर लाख प्रवाशांवर पश्चिम रेल्वेनं कारवाई केली. या कारवाईमध्ये तेवीस कोटी रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. गेल्या वर्षी याच कालावधीच्या तुलनेमध्ये फुटत्या प्रवाशांमध्ये पस्तीस टक्क्यांनी आता वाढ झाली आहे. महाराष्ट्र युवक काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजीचा मुद्दा पुन्हा चिघळलाय. पक्षाच्या नियमावलीनुसार अध्यक्षपदासाठी वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्ष असते, पण सदतीस वर्षीय शिवराज मोरे यांची नियुक्ती कशी करण्यात आली असा प्रश्न युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आशिष वणपे यांनी विचारलाय. जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये जय मल्हार सेनेची बैठक पार पडली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जो पक्ष मूळ ओबीसीला तिकीट देईल त्यांनाच धनगर समाज मतदान करणार, अन्यथा धनगर समाज मतदान करणार नाही असा निर्णय या बैठकीत घेण्यात आलाय. भुसावळमध्ये पती पत्नीच्या वादात मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या सासऱ्यासोबतच मामे सासऱ्यावर जावयाने प्राणघातक हल्ला केला. यामध्ये मामे सासऱ्याचा मृत्यू झालाय तर सख्खा सासरा हा गंभीर जखमी झाला. या प्रकरणी जावयाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. लोणावळा स्कायवॉक प्रकल्पाबाबत पुणे जिल्हाधिकारी दालनामध्ये आमदार सुनील शेळके यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. या बैठकीत पर्यटन, पायाभूत सुविधा, पर्यायी रस्ते तसंच स्थानिकांना रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी ठोस उपाययोजनांचा आढावा घेण्यात आला.
सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरला जोडणारा तळे गगनबावडा राष्ट्रीय महामार्ग आजपासून वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. गगनबावडा घाटामध्ये दरड कोसळल्यामुळे वाहतूक आठ दिवसांसाठी बंद करण्यात आली होती. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.